भगवान विष्णूने सांगितले की गायीच्या या तीन शापांमुळे स्त्रियांना असे का घडते. नमस्कार मित्रांनो, एकेकाळी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वैकुंठ लोकात बसले होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान विष्णूंना म्हणाली, स्वामी, माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण होत आहेत. भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, तुझ्या मनात कोणते प्रश्न निर्माण होत आहेत ते बिनदिक्कतपणे विचारा. नंतर माता लक्ष्मी म्हणाली, स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे की गाय मातेने महिलांना श्राप का दिला? माझा दुसरा प्रश्न आहे की माणसाच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे गाय मातेला खाऊ दिल्याने पाप आणि पुण्य मिळते? आणि तिसरा प्रश्न आहे की गाय पवित्र प्राणी असूनही तिला दुसऱ्यांनी दिलेले अन्न का खावे लागते? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, तुम्ही सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत. गाय ही मातेसारखी पूजनीय मानली जाते आणि गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवता वास करतात. हा सर्व प्राण्यांमध्ये सर्वात पवित्र प्राणी आहे, जो समुद्रमंथनाच्या वेळी तुमच्याबरोबर जन्माला आला होता. ज्या घरात गायीची पूजा केली जाते आणि त्यांची सेवा केली जाते त्या घरात नेहमीच अन्नधान्यांचा साठा असतो. हे महादेवी, मी एका पवित्र कथेद्वारे तुझ्या तीन प्रश्नांची उत्तरे देणार आहे. जो कोणी ही महान कथा काळजीपूर्वक आणि पूर्णपणे ऐकेल त्याचे घर नेहमी संपत्तीने भरलेले राहील आणि त्याच्या घरात कधीही भांडण होणार नाही आणि मृत्यूनंतर त्या व्यक्तीला स्वर्ग प्राप्त होईल. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणू लागली, हे स्वामी, मी ही पवित्र कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन, कृपया ही कथा सांगण्यास सुरुवात करा. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, अमरावतीमध्ये एकेकाळी एक शेतकरी राहत होता ज्याचे नाव गोपाल होते आणि त्यांच्या गायीचे नाव नंदिनी होते. गोपाल रोज आपल्या गायीला चरायला शेतात घेऊन जायचा आणि रोज तिची चांगली सेवा करायचा. नंदिनीला तिचा मालक गोपाळही खूप आवडायचा. तिलाही एक बछडा होता जो नेहमी तिच्यासोबत असायचा. दोघेही एकमेकांशी सौहार्दपूर्ण वागत असत. तसेच गोपाल अनेक वर्षे आपल्या गाय नंदिनीची सेवा करत होता आणि नंदिनीने देखील गोपालला भरपूर दूध देऊन त्याचे आणि त्याच्या कुटुंबाचे पालनपोषण सुरू ठेवले.
गोपाल गायीचे दूध विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्यानंतर काही दिवसांनी गोपालचा विवाह त्या गावातील एका शेतक्याची मुलगी सीता सेहुआ हिच्याशी झाला. सीता दिसायला सुंदर होती, पण ती लोभी आणि क्रूर स्वभावाची स्त्री होती. लग्न होऊन ती गोपाळच्या घरी आली. त्या दिवसापासून ती गोपालला तिच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्रास देत असे. ती नेहमी त्याला शिवीगाळ करायची आणि गायीला उरलेले शिळे अन्न खायला घालायची. मग एके दिवशी सीता गोपालला स्वतःसाठी काही दागिने घेण्यास राजी केले आणि म्हणाली की, आपल्या गायीचे वासरू तुम्ही विकता का? तेव्हा गोपालने नकार दिला, म्हणून तिने गोपाळसोबत भांडण केले. परंतु तिच्या हट्टीपणामुळे गोपाळ हताश झाला आणि त्याने इच्छा नसतानाही गायीच्या वासराला विकले. या कारणास्तव नंदिनी गाय आणि गोपाळ दोघेही खूप दुःखी झाले. त्यानंतर गोपाल आणि नंदिनी गाय एकमेकांना एकमेकांकडे बघतच राहिले. मग काही दिवसांनी गायीने दूध देणे बंद केले. त्यानंतर गोपालच्या पत्नीने नंदिनी गायीला घराबाहेर हाकलून दिले आणि घरात येण्यापासून रोखण्यासाठी अनेक अपशब्द वापरले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, गाय हा मुका प्राणी नक्कीच आहे, पण ती माणसाची देहबोली चांगली समजते. आणि ती गाय तिथून निघून गेली आणि नंदिनी गाय गावाजवळच्या जंगलात आपलं आयुष्य जगू लागली. त्यानंतर काही वेळाने ती गाय गाभण झाली आणि त्या जंगलात आपले जीवन जगू लागली. काही महिने उलटून गेल्यावर गोपाळची गाय नंदिनी हिला वाटले की जेव्हा मी मुलाला जन्म देईन तेव्हा गोपाल आणि त्याची पत्नी सीता मला पुन्हा त्यांच्या घरी घेऊन जातील. त्यामुळे ती गोपाळच्या शेतात गेली आणि तिने दुसऱ्या वासराला जन्म दिला. दुसऱ्या दिवशी सीता शेतात आली तेव्हा तिने पाहिले की नंदिनी गायीने तिच्याच शेतात एका वासराला जन्म दिला आहे. तेव्हा सीतेच्या मनात पुन्हा वाईट विचार आला की आता मी त्याचे वासरू विकून जास्त पैसे कमावणार आणि दुधाने आपले कुटुंब सुखाने जगेल, असा विचार ती करत होती. आणि इथे नुकतेच जन्मलेले नंदिनीचे नवजात बाळ होते. आईच्या रक्ताने माखलेल्या जमिनीवर तो रेंगाळू लागले. त्यामुळे त्याच्या अंगावर खडे पडल्यामुळे त्याच्या अंगावर छोट्या छोट्या जखमा दिसू लागल्या. नंदिनी गायीला आपल्या नवजात मुलाची अवस्था पाहून खूप दया आली आणि ती आपल्या बाळाकडे वेदनेने पाहू लागली, कारण ती काहीच करू शकत नव्हती. पण सीतेला आपल्या दिशेने येताना पाहून ती तिला दयनीय स्वरात म्हणाली, हे देवी, माझ्या नवजात बालकाला या दुःखातून मुक्त कर.
त्याच्या नाजूक शरीराला जमिनीवर खडे टोचल्यामुळे त्रास होत आहे. मग सीतेने गायीच्या वासराकडे पाहिले तर ते दुर्गंधीयुक्त रक्ताने माखले होते आणि आईकडे रेंगाळत होते. मग जेव्हा सीतेला गायीच्या बाळाची अवस्था पाहून त्याची दया येण्याऐवजी तिला किळस येऊ लागली आणि वासराला उचलता ती म्हणाली, तुझ्या अशा घाणेरड्या वासराला मी का हात लावू? त्या गायीने सीतेची खूप विनवणी केली, पण ती तिथून निघून गेली. गाय तिला वारंवार विनंती करत राहिली, पण सीतेने तिच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तेव्हा गायीने देवाची प्रार्थना केली आणि म्हणाली, हे परमेश्वरा, तू माझ्या निष्पाप आणि पापरहित वासराला अशी जीवघेणी शिक्षा का देत आहेस? शेवटी आपण प्राण्यांनी असे कोणते मोठे पाप केले आहे की आपल्याला आपल्याच मुलांना असे त्रास सहन करावे लागत आहे? गायीचे असे दयनीय रडणे ऐकून श्रीकृष्ण स्वतः तेथे प्रकट झाले आणि त्यांनी गायीसह सर्व प्राण्यांना आशीर्वाद दिला की त्यांची मुलं जन्मानंतर लगेचच चालायला लागतील, ज्यामुळे ते त्यांच्या आईच्या जवळ राहू शकतील. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, श्रीकृष्ण त्यांना आशीर्वाद देऊन तेथून निघून गेले. परंतु काही वेळाने सीता पुन्हा त्या गायीकडे परत आली. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. वासरू स्वतःच उभे होते. म्हणून सीतेने गायीला हलकासा धक्का दिला आणि ती जमिनीवर पडली. सीतेचे हे घृणास्पद कृत्य जेव्हा गायीने पाहिले तेव्हा तिला खूप राग आला आणि सर्व देव, देवी, अग्नी, वायू, आकाश, जल, झाडे यांना साक्षी घेऊन सीतेला शाप दिला आणि म्हणाली, हे दुष्ट स्त्री, आज तू तुझ्या क्रूरतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. आज संपूर्ण जगाला साक्षी घेऊन मी तुला आणि संपूर्ण मानवजातीला शाप देतो. तुमच्या मुलाचा जन्म झाल्यावर त्याला चालण्यासाठी आधाराची आवश्यकता असेल आणि तुमच्या मुलांना चालायला एक वर्ष लागेल. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे महादेवी, तुला तुझ्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. त्याच नंदिनी गायीच्या शापामुळे आजच्या मानवी बालकांना चालण्यासाठी आधाराची गरज आहे. मानवी बाळाला व्यवस्थित चालण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागतो. महादेवी, जेव्हा सीता आपल्या घरी पोहोचली, संध्याकाळची वेळ होती. तेव्हाच त्या गायीच्या शापामुळे तुफान पाऊस, जोरात विजा पडू लागल्या.
मग अतिवृष्टीमुळे सीता ती झाडाखाली उभी राहिली, पण नियतीने त्या झाडावर वीज पडली. त्यामुळे सीतेचा मृत्यू झाला. यमदूत सीतेच्या आत्म्यासह धर्मराजाच्या दरबारात हजर झाले. चित्रगुप्ताने जेव्हा त्या स्त्रीचा लेखाजोखा पाहिला तेव्हा ते पाहून आश्चर्यचकित झाले. जेव्हा यमराजांना सीतेच्या गुन्ह्यांबद्दल जाणून घ्यायचे होते तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, महाराज, या स्त्रीने आपल्या पतीला मारले आहे, त्याचा कधीच आदर केला नाही, नेहमी उशिरा उठणे आणि या महिलेने कधीही प्रार्थना केली नाही. तिने आयुष्यात फक्त पापे केली आहेत आणि हे तिने केलेले सर्वात मोठे पाप आहे. गायींना दररोज शिळे आणि कुजलेले अन्न दिले जाते, जे कीटक खाऊ शकतात, आणि त्यांनी गायीच्या नवजात बाळालाही मदत केली नाही. तेव्हा धर्मराज म्हणाले, या स्त्रीला कुंभी पाक नरकात टाकावे आणि त्यानंतर तिला विषारी वैतरणी नदीत टाकावे आणि या स्त्रीला सोळा नरकात शिक्षा व्हावी. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे महादेवी, यमदूतांनी त्या स्त्रीला नरकात टाकले आणि तिच्या आत्म्याला खूप वेदना दिल्या. त्याच्या सर्व शिक्षा पूर्ण होईपर्यंत हे अनेक वर्षे चालू राहिले. मग धर्मराजने त्या स्त्रीला डुकराच्या योनीत टाकले, कारण ती नेहमी गायीला खोटे आणि कुजलेले अन्न खाऊ घालत असे. मग ती नेहमी चिखलात राहायची आणि दुर्गंधीयुक्त अन्न खायची. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे महादेवी, कोणीही स्त्री किंवा पुरुष गायीला शिळे कुजलेले अन्न खाऊ घालतो त्यांना नरकात जावे लागते आणि अनेक प्रकारची यातना भोगावी लागतात. हे महादेवी, आता मी सांगतो की गायीला शिळे अन्न का खावे लागते. हे सत्ययुगातील आहे, जेव्हा भगवान शिव आणि देवी पार्वती समुद्रात होते. मी किनाऱ्यावर फिरायला गेलो तेव्हा मनात भगवान शंकर होते आणि देवी पार्वतीची परीक्षा घेण्याचा विचार मनात आला. भगवान शंकर पार्वतीला म्हणाले, हे देवी, महत्वाच्या कामासाठी मला अचानक निघावे लागेल. मी माझे काम संपवून लगेच येईन. तोपर्यंत तू इथे माझी वाट बघ. मग भगवान शंकराचे म्हणणे ऐकून देवी पार्वती तीरावर एकटी बसली आणि त्यांची वाट पाहू लागली. अशा रीतीने संध्याकाळ झाली आणि तो दिवस महाशिवरात्री होता, जेव्हा रात्री उशिरापर्यंत भगवान शिव परतले नाही.
त्यामुळे तेव्हा माता पार्वतीने किनाऱ्यावर वाळूचे शिवलिंग बांधले आणि जवळपास उपलब्ध असलेल्या पूजा साहित्याने रात्रभर शिवाचे व्रत पूर्ण केले. भगवान शिव सूक्ष्म रूपात तेथे उपस्थित होते आणि प्रत्येक कार्याचे साक्षीदार होते. सकाळी देवी पार्वतीने शिवलिंगाचे विसर्जन केले आणि वाळूच्या पूजेचे साहित्य समुद्रात टाकले. काही वेळाने भगवान शिव तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, हे देवी, काल शिवरात्री होती, पण तू माझी पूजा केली नाहीस. देवी पार्वती म्हणाली, भगवान, मी तुझी पूजा केली आणि नुकतेच पूजा साहित्य समुद्रात विसर्जित केले. तेव्हा शिवजी म्हणाले, मला पूजेचे कोणतेही लक्षण दिसत नाही, तुम्ही पूजा केली असेल तर पुरावा द्या. तेव्हा देवी पार्वतीलाही समजले की भगवान शिव तिला मुद्दाम त्रास देत आहेत, कारण जगातल्या प्रत्येक घटनेचे जे साक्षीदार असतात त्यांना पुराव्याची गरज नसते. तेव्हा देवी पार्वती म्हणाली, भगवान, मी पूजा करत होते तेव्हा ही गाय याची साक्षीदार आहे. ही गाय इथे हजर होती. भगवान शिवाने गायीला विचारले, हे गाय माते, हे सत्य आहे का? पार्वतीने पूजा केली तेव्हा तू इथे हजर होती का? तेव्हा गायीने मान हलवली. पार्वती म्हणाली, तू खोटे बोलत आहेस. भगवान शिवासमोर स्वतःला लबाड असल्याचे पाहून देवी पार्वतीला हे सहन होत नव्हते आणि रागाच्या भरात तिने त्याच क्षणी गायीला शाप दिला आणि म्हणाली, तुझा जन्म जगाच्या कल्याणासाठी झाला आहे, त्यामुळे लोकहितासाठी तुझे गुण असेच राहतील. पण ज्या तोंडाने तुम्ही खोटी साक्ष दिली त्याला शिक्षा भोगावीच लागेल, कारण यापुढे खोटे बोलणे हाच तुमचा दोष असेल. अशा प्रकारे खोटे बोलल्याने गाय माता रागाची शिकार झाली आणि आजपर्यंत तिच्या मुलांना चांगले अन्न मिळूनही शिळे खावे लागत आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आता मी तुला गायीबद्दल महत्त्वाची माहिती देतो. अनेकदा लोक गायीचे आशीर्वाद घेण्यासाठी अनेक प्रकारचे उपवास आणि पूजा करतात, परंतु त्यांनी चुकूनही या गोष्टी गायीला खाऊ घालू नयेत. दारात आलेल्या माता गायीला भाकरी खाल्ल्याशिवाय जाऊ देऊ नये. मातेला भाकरी आणि ताजे हिरवे गवत खायला द्यावे, जे आपण दररोज मातेसाठी बनवलेली पहिली भाकरी आहे. म्हणून ती भाकरी नेहमी गायीला प्रेमाने खाऊ घाला. माता गायीला भाकरी खाऊ घातल्याने खूप पुण्य मिळते. माता गायीला कधीही शिळे किंवा कुजलेले अन्न खाऊ नये. माता गाय भूक लागल्यावर ते अन्न बळजबरीने खाते, पण त्याचे दुष्परिणाम होतात.
ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येते. जर कोणाच्या कुंडलीत काही दोष आहे त्यामुळे सतत समस्यांना तोंड द्यावे लागते. व्यापारात घसरण होत आहे. म्हणून गाईला भाकरीचा आहार देताना काही उपाय करता येतील. जसे की कुंडलीत चंद्र दोष असेल तर तुमच्या भाकरीवर पांढरे लोणी, मीठ किंवा तूप, तेल लावून गाई मातेला खाऊ घालावे. कुंडलीत शनी दोष असल्यास भाकरी बनवताना पिठात थोडे काळे तीळ मिसळून पीठ मळून घ्यावे आणि त्या पिठापासून ताजी भाकरी बनवून शनिवारी किंवा अमावस्येला गाईला खाऊ घालावी. तसेच मंगळ किंवा गुरु दोष असल्यास भाकरीवर हळद लावून ती माता गाईला खाऊ घालावी. हा उपाय केल्याने तुम्ही या सर्व दोषांच्या दुष्परिणामांपासून मोठ्या प्रमाणात स्वतःचा बचाव करू शकता. गाईला रोज भाकरी आणि घास खाऊ घालणे फायदेशीर असून पितृदोषापासूनही आराम मिळतो. त्याचप्रमाणे शनी साडेसतीमध्ये असल्यास व महादशा असल्यास दर शनिवारी व अमावस्येला काळ्या गाईला गवत आणि भाकरी खाऊ घाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.